नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर गावाकडची मज्जा, मे महिन्यातील गावाकडची मज्जा ही सिरीज चालू आहे आणि मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे मी आमच्या cashew प्रोसेसिंग युनिटचे मशिनरी जे आहेत ते सावंतवाडीहून आमच्या गावी, जे की शेवरे, तालुका mandangad या ठिकाणी आहे, तिथे आणलेले आहेत. तर आज आपल्याकडे टेक्नोकेम इंजिनिअरिंग अँड सर्व्हिसेस म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही या मशिनरी खरेदी त्यांच्या टेक्निशियन सचिन आचरेकर आलेले आहेत. तर आपण आज त्यांच्याकडून या मशिनरीबद्दल माहिती जाणून घेऊ आणि त्या कशा ऑपरेट केल्या जातात आणि त्यांच्याबद्दल त्यांचं वर्किंग कसं आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली आणि हा व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, धर.
याची माहिती घ्या अगोदर. हा ह्याला बॉयलर म्हणतात. हा पूर्ण बॉयलर समजलं?
हम्म.
तो स्टीमर.
आणि तो कुकर, समजलं? आता ह्या बॉयलरमध्ये ही भट्टी, हा बॉयलर आणि ही चिमणी म्हणजे सायलेन्सर, धूर आपलं जायला, समजलं?
हां. हम्म.
त्यानंतर पाणी भरायचं असतं यात. पाणी भरण्यासाठी हा वॉल, तुम्ही इकडनं पाणी भरणार, समजलं?
हम्म.
पाणी भरते वेळेस हा वॉल आणि तो वॉल लूज
बंद करणार.
बंद, लूज ठेवायचं.
ठेवायचा, लूज ठेवायचा, नाही तर तुमची वाफ जाणार नाही.
नाही पाणी आज जाणार नाही आतमध्ये.
पाणी जाणार कसं आतमध्ये, असं आहे.
हां.
म्हणून हे दोन्ही वॉल लूज ठेवायचे, समजलं? पाणी भरलात, समजलं, की पाण्याची लेवल ही एवढी एवढी म्हणजे साधारण 1 इंच खाली राहिली पाहिजे, एवढ्यापर्यंत पाणी भरायचं, समजलं?
बंद
पाणी भरलात, समजलं, त्यानंतर तुम्ही जाळ घातलात. जाळ घातल्यानंतर ते पाणी बॉईल व्हायला लागलंय की हा टेम्परेचर मीटर, हे टेम्परेचर कमीत कमी
हां.
100 पर्यंत.
100पर्यंत आलं पाहिजे, किंवा 100च्या थोडंसं क्रॉस केलं म्हणून काय नाही. 100 क्रॉस झाली, समजलं, की इकडनं ही त्यावेळी पाणी भरून झालं की आपले हे वॉल दोन्ही बंद करायचे, हा असं.
हां.
त्यानंतर जाळ घातला, तुमचं 100 टेम्परेचर झालं की हे पूर्ण सोडून द्यायचं, पूर्ण जेवढं होईल तेवढं
म्हणजे आता मगाशी दाखवल्याप्रमाणे
हां.
लूज करून टाकायचं, समजलं. त्यानंतर स्टीम पूर्ण इथं आली, दोन्ही झाकणातनं स्टीम बाहेर पडायला लागली, समजलं.
हां.
आणि त्याप्रमाणे काटा पुन्हा 50 वर आला की हा वॉल बंद करायचा.
हां.
हां, म्हणजे आपल्या काजू बॉईल झाल्यात.
बरं.
बॉईल झाल्यानंतर तो वॉल बंद केल्यानंतर एक 8 मिनटं थांबायचं. वेळ झाला समजलं की पहिल्यांदा हे झाकण उघडायचं, कारण बाय चान्स तुम्ही जर हे झाकण उघडलात त्यात वाफ असते, ती सगळी तोंडावर येऊन बसणार.
हां. हां.
हां, त्याच्यासाठी पहिल्यांदा हे झाकण उघडायचं.
हं.
हे झाकण तुम्ही उघडा केलात की वाफ सगळी वर गेली.
हां.
हां, त्यानंतर हे खोलायचं, फक्त लांब राहून, कारण बिया स्लोप प्लेट आहे त्याला आतमध्ये, स्लोप प्लेट असल्यामुळे सगळ्या बिया खाली येतील.
अच्छा. बाहेर.
असं त्या बिया कमीत कमी 4 तास सुकवल्या पाहिजेत.
हां.
4 तास सुकल्यानंतर तुम्ही कटिंगला घेऊ शकता.
आणि तो वॉल कसला आहे?
तो काय होतं माहिती आहे, एक तुम्ही 10 वेळा कंटिन्यू स्टीम काढलात समजा, तर ह्याची जी बॅलन्स स्टीम असते त्याचं पाणी झालेलं असतं, ते पाणी इथं खाली राहतं.
हां. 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 अच्छा.
मग तो त्यावेळी मग ओपन करायचा आणि ते पाणी बाहेर काढायचं. तसंच आतमध्ये एक झाकण आहे समजलं, एक समजा तुम्ही वर्षभर कंटिन्यू काढलात समजलं की ह्याचा जो डिंक असतो तो त्या बियाचा डिंक खाली जाऊन राहतो समजलं.
हां. हां. हां.
मग तो ते झाकण खोलायचं आणि तो हाताने बाहेर काढायचा सगळा.
अच्छा.
नाही तर काय होतं माहिती आहे, नेक्स्ट टाइम ज्यावेळी बॉईल होतोय त्यावेळी तो डिंक पुन्हा बॉईल होतो आणि वर पडतो काजीवर. कटिंग मशीनला इथं डायरेक्ट त्या ओतायच्या, हे फुल करायचं.
हां.
त्यानंतर आतमध्ये आहे हा रोलर आहे, तो एक एक बी बरोबर टाकणार.
अच्छा.
तुम्हाला काय बाय हँड एक एक बी टाकायला नको.
हां.
समजा इकडे सगळ्या फुल केलात की तो एक एक बी इकडनं टाकणार, ती इकडं खाली पडून कट होणार. कट झाल्यानंतर ही दोन्ही आहेत, ही ब्लेड, हा ही
हां.
दोन ब्लेड आहेत,
दोन्ही ब्लेड ही त्याला कट करतात.
हां.
आणि हा जो आहे खाली हा असा व्ही आकारात असतो, तो सेपरेटर, म्हणजे कट झालेली बी तो उघडून देतो.
उघडून देतो.
अच्छा.
हा, त्यानंतर ती डायरेक्ट बी तिथं खाली पडली.
ब्लेड असे चार आहेत, इकडे दोन तिकडे दोन.
हा, कटिंग झाल्यानंतर किमान 20 मिनिटात तरी त्या साफ झाल्या पाहिजेत, कारण नाही त्याच्यावर तो डिंक पडतो आणि त्या बिया लाल होतात.
हां. हं.
हा, साफ करून काढलात की तुम्ही ह्यात सुकवायला टाकणार. हा, एका जाळीमध्ये किमान 3 किलो
अच्छा.
असं समजा. त्याप्रमाणे मग हा टायमर, हा टेम्परेचर मीटर, आपल्याला किती टेम्परेचर पाहिजे याला? 70 टेम्परेचर पाहिजे.
70.
हां, त्यासाठी आता बाबा हा किती दिसतोय? 30 दिसतोय.
30 30 30.
हा 30 हा नॅचरल झाला आहे, म्हणजे जरी
हं.
Room temperature.
थंड असला तरी तो 30 दाखवणार, गरम झाला तरी 30 दाखवणार.
हां.
मग आपल्याला किती लावलाय हा बघायचा असेल, हे फक्त बटन प्रेस करायचं.
अच्छा.
68 68.
किती लावलाय? 68 लावलाय.
हम्म.
आपल्याला ॲक्च्युली काजू बी ड्राय करण्यासाठी 70 टेम्परेचर पाहिजे, समजलं. मग इथं 68 लावलाय, काहीतरी प्रॉब्लेम आहे ना.
68 लावलं, बरोबर.
प्रॉब्लेम नाही, कारण हा 68वर स्टॉप होणार, समजलं.
हम्म.
त्यावेळी आतली जी हीट असते ना ती हीट कंटिन्यू फ्लो असते, मग ती 70 पर्यंत जाते,
हम्म.
ओके.
समजलं. आणि 70 झाली की पुन्हा ती खाली यायला चालू होते.
खाली येते.
तो 68 केल्यावर फक्त 68 बटन दाबून ठेवून सोडून द्यायचं.
बघायचं असेल तर
ते ऑलरेडी सेट आहे.
हां.
हां.
आपल्याला बाबा किती टेम्परेचर लावलाय हा बघायचा असेल तर 68 लावलाय.
ओके.
कमी जास्त करायचे तर काटा आहेत ना.
हा हा आता समजा कमी करायचा आहे तर ह्याला दाबून धरायचं, 68 झालंय, हा एरो खाली दिसतोय, हा हा दाबलात झाला कमी.
हां, आणि ते, हां, ते खाली हो, खाली हो, ते कळलं. हां, 67. हां, बरोबर. आणि वाढवायचं तर बाजूचं.
आता वाढवायचा आहे, हा वर आहे,
हां.
होय.
हा वाढला, हा पण हे दाबून धरून हा मग हा सोडायचा.
हां.
आता हा काय वाढतोय काय? 31 झाला.
हा हा यांचा रेग्युलर टेम्परेचर आहे तो, समजलं.
ओके.
हा टायमर, समजलं.
किती मिनटं लावायचं आहे?
हा आपल्याला कमीत कमी 6 तास टायमिंग असतं लावायचं. आता तुम्ही समजा उद्या काजू बी न करता तुम्ही ह्यात काही ड्राय करू शकता.
अच्छा.
उद्या समजा तुम्हाला मिरच्या करायच्या असतील, गरम करायच्या असतील, तुम्ही गरम करू शकता.
हां.
बाय चान्स तुम्ही समजा आता वेगळा काहीतरी प्लॅन केला आहे, काय हा मसाला काजू करूया, त्या सुकवायच्या असतील तर त्याला प्रत्येकाला टायमिंग आणि टेम्परेचर वेगवेगळं आहे, समजलं.
हां.
ओके.
आणि ड्रायर आपला चालू आहे की बंद आहे हे आता सगळे इंडिकेटर जर चालू झाले तर दिसतंयच, समजलं.
हां.
पण ही लाईट अशी ब्लिंक झाली पाहिजे. ही लाईट जर ऑफ असेल तर तुम्ही तिथं कितीही काही करा, तुमचं टायमिंग होणार नाही, फक्त हिटिंग होणार आणि ते सगळं जळून जाणार.
अरे बापरे.
लक्षात? त्यामुळे मेन ह्या बटनावर लक्ष ठेवायचं, हे बटन वर पाहिजे, ही लाईट अशी ब्लिंक झाली पाहिजे तरच तो टायमर काम करणार
झाली.
ओके.
2 तासाचा. ही जर अशी असेल म्हणलं तर हीटर आपलं काम करणार, फॅन आपलं काम करणार, पण टायमिंगला हे मशीन बंद होणार नाही.
हां.
समजा चुकून राहिलं ना 2 तासांनी आपण येऊन तर काय होणार नाही ना?
तुम्ही येऊन बघितलं तर ठीक आहे.
हां, तसंच बोलतो. समजा चुकून राहिलं ना 2 तासांनी.
असं समजा आता आता मी काय म्हणतो, रात्रीच्या वेळेस आपण काय करतो, आम्ही तुम्हाला काय म्हणतो, रात्रीच्या वेळेस तुम्ही काजू बिया टाका, 6 तास लावा आणि झोपून द्या.
हो, मी तुम्हाला बोललोच तुम्हाला हां 12 वाजता लावल्या
हां.
हां समजलं.
6, हां मग तेच बोललो सकाळी.
मग ही जर लाईट ब्लिंकिंग होत असेल समजलं तर 6 तासानंतर हा आपोआप बंद होणार.
हां. बंद होणार.
पण ही जर लाईट अशी राहिली समजलं तर 6 ते 10 तास पण हा चालूच राहणार आणि सकाळी तुम्हाला ती राख काढावी लागेल, असं आहे.
कोळसा कोळसा.
हां त्याच्यानंतर हे आता बघा दोन्ही इंडिकेटर बंद दाखवत आहेत, आवाज बंद आहे समजा, म्हणजे हा
हां. चालू झाला. मोटर फॅन, मोटर फॅन चालू झाले.
आता दोन्ही फॅन चालू झाले, हीटर नाही चालू झाले. हीटरसाठी हे पण बटन खाली पाहिजे तर हीटर चालू आहे, म्हणजे हे हीटरसाठी आहे, हे फॅनसाठी आहे. समजा.
7-8 वेळा समजा आपण हे काढलं, बॉइलिंग केलं की काय होतं आहे, आतलं पाणी खराब होतं आहे, बॉईल होऊन होऊन ना खराब होतं आहे.
हम्म.
मग ते तिकडनं बाहेर टाकून द्यायचं.
ते रेडवाला साईडचा.
हां, पुन्हा नवीन भरायचं.
हम्म. किती वेळा बॉईल केल्यानंतर पाणी खराब होत चेंज करायचा?
4 ते 5 वेळा हो होतं ते खराब.
4 ते 5 नंतर. हम्म.
त्याची वाफ मग इथं तयार होईल ती आता वरच्या पॅसेजला.
हम्म. आणि तो जो खालचा वॉल आहे तो पण पाणी भरण्यासाठी वापरू शकतो का आपण? प्रेशरने पाणी नाही ना, वरून?
प्रेशर नाही, हां, जर पंप वगैरे लावला ना तर त्यातनं जाऊ शकतो असं.
हां, तर खालून भरू शकतो, जाऊ शकतो. नाही तर नॉर्मली हा वरून डायरेक्ट ग्रॅव्हिटीने जाणार असतो पाणी.
हो. त्यानंतर आग घातल्यानंतर हे टेम्परेचर एवढं झालंय,
100.
100 डिग्री
100 झालंय की हातनं स्टीम सोडायची. पूर्ण स्टीम इकडे गेली आहे, पूर्ण त्या दोन्ही दरवाज्यातनं बाहेर पडणार स्टीम. असं तेवढाच तो काटा खाली येणार.
खाली येतं. आणि साधारण किती वेळात हे बॉईल होते?
8 मिनिटात.
8 मिनिटात.
हो
8 मिनिटात बॉईल होत होती. हा,
हो,
आपल्याला जे काय वेळ लागेल ना इथे प्रेशर बनवायला वेळ लागतोय.
8 ते 10 मिनिटात.
एकदा प्रेशर बनला की 10 मिनिटामध्ये तिकडे झालं.
बॉईल झाल्यानंतर 10 मिनिटात काढायच्या.
हो, 10 मिनिटांनी काढायचं.
अरे इझी, हे मग फास्ट आहे.
हे का
मग बॉईल काढून सुकवायच्या.
हो, बाहेर बाहेर इथंच पसरून ठेवलेत ना ते सुकतात.
सुकाय पसरवायचा, थंड व्हायचा थोडा, ओलावा निघाला तो तिथून प्रेशर निघतं.
असं दोन्ही तोंडातनं बाहेर आला ना म्हणजे काय आलं सांगा, टाकी फुल झाली आणि ती बाहेर येते.
हां, म्हणजे प्रेशर पूर्ण पोचला त्याच्यामध्ये.
शक्कूर भेटला तुला जरा शक्कूर.
भेटलं का?
खाली खाली बघ, खाली बघ. हां, हे आता वेळ झाला म्हणून हे थंड झालं, आणि ही वाफ बसली असती तोंडात.
हो हा, कधी तुला स्टीम बिम घ्यायचं असेल तर तोंड लावायचं खाली.
असं एक अशी वाकडी काठी ठेवायची किंवा तो छोटा मंग्याला भेटतो तो आणून ठेवायचा.
हम्म. हम्म. नाही नाही, ते घातलं आहे.
त्यात पुन्हा उचललात की पडले.
त्याला खालून झाकून टाकायचं, कळलं काय? त्याला खाली सरफेसने झाकून टाकायचं खाली त्याला खालचा. याच्यात तर लय बसते.
छोटी छोटी भांडी लागतील पुन्हा तुम्हाला.
भांडी कशा?
बी गळ काढलात ना, ठेवणार कशात?
हां, ते प्लास्टिकचे आपले छोटे छोटे, हां, ते बाजारात भेटतात.
प्लास्टिकची. हा, हो, छोटी छोटी.
यांच्याकडे असतील ना ते. हे ॲट ए टाइम किती बसतात त्यामध्ये? किती किलो बसतील त्यामध्ये?
20 किलो.
20 किलो बसतात का?
ते टाईट नाही.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की कोणकोणत्या मशिनरी आम्ही आमच्या cashew प्रोसेसिंग युनिटच्या सुरुवाती करण्यासाठी आम्ही वापरलेल्या आहेत आणि त्या कशा वर्किंग करतात. तर याशिवाय अनेक मशिनरी या फील्डमध्ये, या इंडस्ट्रीमध्ये अवेलेबल आहेत, जशा की स्कूपिंग मशीन म्हणा किंवा पिलिंग मशीन म्हणा, पॅकिंग मशीन म्हणा. पण आमचं हे प्रोसेस आहे, जे युनिट आहे ते जस्ट चालू होतं आहे, त्यामुळे आम्ही बेसिक ज्या रिक्वायर्ड असतात मशिनरी एखादं cashew प्रोसेसिंग युनिट चालू करण्यासाठी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. आणि जसजसं आमच्या या cashew प्रोसेसिंग युनिटमध्ये प्रगती होईल आणि जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आम्ही त्या इतर मशीनही आमच्या या युनिटमध्ये इन्क्लूड करू. आशा करतो ही जी काय माहिती मी या व्हिडिओ तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला उपयोगी पडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.